नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात खळबळ उडून देणारी बातमी समोर आली आहे. शिंदे गटाचे मंत्री मोठ्या अडचणीत आले आहेत, त्यामुळे मंत्रिपद देखील जाण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, नेमकं काय झाले सविस्तर बातमी जाणून घेऊया. कुठले मंत्री ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडून देणारी बातमी समोर आली आहे. शिवसेनाचे नेते आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचे सुपुत्र सिद्धार्थ शिरसाट यांच्यावर विवाहित महिलेने गंभीर आरोप केले आहेत. सिद्धार्थ शिरसाट यांच्यावर मानसिक आणि शारीरिक छळ, धमकी, हुंडा आणि फसवणुकीचे गुन्हे दाखल करण्याची मागणी त्यांनी केली आहे. संबंधित महिलेने ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे यांच्यामार्फत कायदेशीर नोटीस बजावली आहे. संबंधित महिलेसोबत संजय शिंदार सिद्धार्थ शिरसाट यांनी विवाह करून गर्भधारणा झाल्यावर जबरदस्तीने गर्भपात करून घेतल्याचा दावा या नोटीसमध्ये केला आहे. राज्याच्या सामाजिक न्याय मंत्र्याच्या सुपुत्रावर असे गंभीर आरोप झाल्याने शिरसाटचे मंत्रिपद धोक्यात येण्याची शक्यता आहे. संजय शिरसाट हे शिंदे गटाचे नेते असून ते मंत्री आहेत, त्यामुळे आता त्यांची मंत्रिपद देखील जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा संजय शिरसाट बरोबरच एकनाथ शिंदेना देखील व त्यांच्या पक्षाला देखील मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.